मित्रांनो, या ओहळामध्ये ना एक मासे पकडण्यासाठी एक ट्रॅप तयार केलेला आहे. त्या ट्रॅपला मित्रांनो आमच्या भाषेमध्ये खडान बोलतात. त्या खडानला आता मी दाखवणार आहे मित्रांनो, ते कशा प्रकारे तयार केलं जातं ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आता हे दिसतंय, यालाच मित्रांनो आम्ही खडान बोलतो. याला वारली भाषेमध्ये वाल बोलतात त्याला वारली भाषेमध्ये. तर मित्रांनो हे बघा, अशा रीतीने ते खडान तयार केलं आहे, बघू शकता. इकडनं पूर्ण दगडा लावून घेतल्यात मित्रांनो आणि तिकडनं पण दगडा लावून घेतल्यात. मध्ये त्यांनी साठा मांडलेला आहे मित्रांनो. हा साठा बांबूच्या सहाय्याने तयार केला जातो. हा साठा मांडला आहे. प्लस मित्रांनो आता तिकडनं जे मासे येतील ना ते मासे हा तुम्हाला दिसत असेल सागाच्या पानामध्ये इथं त्यांनी भोत मांडलेला आहे मित्रांनो. हा बघा, पाणी जास्त असल्यामुळे तुम्हाला दाखवायला जमत नाही मित्रांनो. इथे त्यांनी भोत मांडला आहे, त्या भोतामध्ये मासे पडतात. हा बघा मित्रांनो, हे जे पाण्यात दिसतात याच्यामध्ये त्यांनी भोत मांडला मित्रांनो. हा बघा कसा खालच्या रीतीने अशा प्रकारे त्यांनी हा भोत मांडला मित्रांनो. आणि जे काही मासे येतील तिकडनं ते याच्यामध्ये जाऊन पडणार. हा बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे.